वाटा गेला.
कोण आहेत ते तिघं?
सुरेश धस, आबू शेठ आणि संदीप क्षीरसागर हे जबाबदार तिघच आहेत ना. त्यावेळी सरकार राष्ट्रवादीचं होतं आणि राष्ट्रवादी सरकार झालं म्हणून ती इथं सगळे समावेशन झालं. त्याच्यानंतर त्यांनीच सांगितलं, म्हणजे त्यांचे मंत्री असताना हे झालंय प्रकार. सुरेश धसनी स्टेटमेंटमध्ये केलं की ते पंकजताई मंत्री असताना ते एवढा घोटाळा झाला, परंतु याच्यात ताई त्यावेळी मंत्री नव्हत्या. उलट त्यांनी ज्यावेळी या ठिकाणी एक्सेस एवढा भरला गेला, त्यांनी एवढे सगळे शिक्षक आले, त्यावेळी 700 लोकांना पगार मिळत नव्हता. गेली वर्ष दीड वर्ष आंदोलनं केली शिक्षकांनी. म्हणजे हे जरी आंदोलनं केली त्याला कारणीभूतसुद्धा हे तिघात आहे. जागा नसताना भरती करून घेतलं त्याचं कारणही तिघ आहे. त्यामुळं योग्य ती कारवाई झाली पाहिजे. परंतु त्या काळामध्ये पंकजाताईंनी एक काम चांगलं केलं शिक्षकाचं, की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कुठं थोडं ॲक्सेस असेल तोही करून त्या लोकांना पगार मिळवून देण्याचं काम ताईंनी केलं. वास्तविक ह्या भरती प्रक्रियेचा किंवा या समावेशनाचा याच्या ताईचा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता. आणि येत्या मंगळवारी हे सगळे शिष्टमंडळ घेऊन आम्ही मुंबईला CM साहेबाला भेटणार आहे.
बीडमध्ये काय नेमका बिंदू नामावलीचा घोटाळा आहे आणि कशा पद्धतीने आणि तुमचा काय आक्षेप आहे, काय नेमके आरोप आहे?
14 वर्षानंतर बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामावलीचा प्रश्न उद्भवला आहे. ज्यावेळी आंतरजिल्हा बदल्या चालू होत्या त्यावेळी त्या काळामध्ये 14मध्ये ज्यावेळी सगळे शिक्षकांनी मागणी केली बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला यायचं आहे परत सगळ्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामधून, त्यावेळी राज्याचे मंत्री सुरेश धस होते इथं, आबू शेठ होते जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि संदीप क्षीरसागर जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती होते. त्या वेळामध्ये त्या काळामध्ये ही सगळी भरती इथं सगळे समावेशनाचं काम केलं यांनी आणि ते फुकट नाही झालं. त्या काळामध्ये प्रत्येक जणाचे 3 लाख रुपये घेतले गेले. 1300 लोकांचे 3 लाख रुपये म्हणजे जवळपास 39 कोटी रुपयाचा घोळ त्या माध्यमातून झाला त्यावेळी 2014मध्ये. आणि 2014पासून ते 2024पर्यंत आजपर्यंत बिंदू नामावलीचा विषय कुठंच निघाला नाही आणि तो आज निघाला. म्हणजे जाती जातीमध्ये ते निर्माण करायची आणि एक वेगळा विषय घ्यायचा, अशा प्रकारचं वातावरण बीडमध्ये निर्माण झालं. अरे पण ज्यावेळी आणले तुम्हीच आणले, तुम्हीच घेतले आणि आज तुम्ही बिंदू नामावलीचा विषय घेत असताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची तुम्ही दिशाभूल करताय, राज्याच्या मुख्यमंत्र्याची दिशाभूल करताय. या माध्यमातून आम्ही मंगळवारी शिक्षकाचं एक शिष्टमंडळ घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटणार आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाला भेटणार आहेत, शिंदे साहेबाला भेटणार आहेत, OBC VJNTचे मंत्री अतुल सावे साहेबाला भेटणार आहेत आणि ग्रामविकास मंत्र्याला पण भेटणार आहेत. हे सगळे शिक्षक घेऊन शिष्टमंडळ जाऊन आमची व्यथा मांडणार आहेत. आम्ही आलो आहे, आम्ही त्यांच्याचमुळं आलो आहे आणि आम्ही आता जाणार कुठं? त्याच्यामुळं हा प्रकार कुठंतरी थांबला पाहिजे. ज्यावेळी 1300 शिक्षक या म्हणजे 2014मध्ये आले, त्यातले फक्त 179 शिक्षक वंजारी आहेत आणि 80-90 शिक्षक VJNTचे आहेत सगळे आणि बाकीचे सगळेचे सगळे शिक्षक ओपन कॅटेगरीचे असतानासुद्धा एवढी सगळी प्रक्रिया केल्यानंतर आज तुम्ही VJNTच्या संदर्भातल्या शिक्षकाचं तुम्ही आज बिंदू नामावलीचा विषय काढता, हे 100% चुकीचं आहे. तुमच्याकडे जागा नसत्या तर तुम्ही घ्यायला नव्हतं पाहिजे. मनी लँडरिंग झालं खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात व्यवहार झाला आणि त्यामुळं त्या पैशाच्या पोटी तुम्ही घेतलं आहे. आमचं असं स्पष्ट मत आहे, जर घेतलं नसतं आम्ही होतो त्या ठिकाणी सुखी होतो. आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्याला मंगळवारी भेटणार आणि या सगळ्या व्यथा मांडणार आहे. ज्यांनी ज्यांनी केलं आहे, जर चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, आमची स्पष्ट भूमिका आहे.